बँगलोर येथील रामेश्वर कॅफेत झालेल्या बॉम्बस्फोटातील संशयित दहशतवादी पुण्याच्या दिशेने आल्याचा संशय राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन आय ए यंत्रणेला आलेला आहे. पण नेमकं काय घडतंय? बंगळुरूमधून बल्लारी, तेथून भटकळ, गोकर्ण, बेळगाव आणि कोल्हापूर मार्गे तो पुण्यात आल्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. भटकळ, गोकर्ण, बेळगाव, कोल्हापूर मार्गे तो पुण्यात आल्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे तपास यंत्रणा सध्या तरी अलर्ट झाल्या आहेत. बँगलोर येथील रामेश्वर कॅफेत एक मार्चला दुपारी बॉम्बस्फोट घडवण्यात आला होता. याच कॅफेमधील ग्राहक आणि कर्मचाऱ्यांसह दहा जण जखमी झाले होते. गृह मंत्रालयाने या बॉम्बस्फोटाचा तपास आता ए एन आयकडे सोपवला आहे. या स्फोटानंतर तपास यंत्रणांनी रामेश्वर कॅफेतील सी सी टी व्ही चित्रीकरण ताब्यात घेतलं आहे. टोपी, मास्क आणि चष्मा घातलेला हा संशयित दहशतवादी कॅफेत प्रवेश करताना दिसून येतो. तर स्फोटकांनी भरलेली पिशवी ठेवून तो तेथून पसार झाल्याचंही सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालं आहे. स्फोट घडवण्यासाठी टायमरसह I E D उपकरण वापरण्यात आले होते. तर स्फोटानंतर संशयित दहशतवादी बँगलोरमधून बसने प्रवास करत होता. तो बल्लारी बसस्थानकात उतरल्याची माहिती ए एन आयच्या मुख्य अधिकाऱ्यांना मिळाली होती. तर बल्लारी स्थानकातून तो दुसऱ्या बसने गोकर्णपर्यंत गेला. तेथून तो बसने पुण्याच्या दिशेने आल्याचा संशय ए एन आयच्या अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मात्र तो नक्की पुण्यात आला की नाही, दुसऱ्या ठिकाणी गेला याबाबत अजूनही कोणतीही माहिती मिळू शकलेली नाही. याबाबतची माहिती तपास यंत्रणांनी एन आय एच्या पुणे आणि मुंबईतील पथकांना दिली आहे. तर बंगलोरवरून आणि बल्लारी बसस्थानकातील C C T V footage ताब्यात घेतलं गेलं आहे. तर भटकळ आणि गोकर्ण बसस्थानकातील कोणतंही फुटेज आधारे संशयिताचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर रामेश्वर कॅफे बॉम्बस्फोट प्रकरणातील संशयित दहशतवाद्याची माहिती देणाऱ्यास एन आय एने दहा लाख रुपयाचे रोख बक्षीस जाहीर केलं आहे. माहिती देणाऱ्याची ओळख हे गोपनीय ठेवली जाईल असंही आवाहन करण्यात आलं आहे. तर बॉम्बस्फोट प्रकरणातील राष्ट्रीय तपास यंत्रणेला महत्त्वाचे धागेदोरे मिळाले आहेत. या प्रकरणी तिघा संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणी बल्लारी येथील संशयित दहशतवादी मिनाज उर्फ सुलेमान याला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी करण्यात आली. त्याचवेळी न्यायालयाच्या आदेशावरून बल्लारी येथील सय्यद समीर, मुंबईचा अनास इक्बाल शेख आणि दिल्लीचा शायान रेहमान उर्फ हुसेन यांना ए I एनने अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. अटक केलेल्या संशयित दहशतवाद्यांचे I S I एसची संबंध असल्याचं बोललं जातं. नेमकं याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.